आता जरा वेगळी बातमी. साधू म्हणण्याकडे तरुणांचा ओढा वाढत चाललाय. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण दहा हजार तरुणांनी नागा साधूची दीक्षा घेतली आहे आणि दीक्षा घेतलेले हे तरुण इंजिनियर, एमबीए असे उच्च शिक्षित आहेत. प्रयागराजच्या कुंभमेळ्यात उच्च शिक्षित नागा साधू हा सध्या चर्चेचा विषय बनलाय.
मध्ये आता नवं आकर्षण. तरुण वयात वैराग्याकडे धाव, आसक्ती वयात वाटू लागले विरक्तीचे आकर्षण. करिअरचा नवा मंत्र कसा झाला लोकप्रिय? उत्तर प्रदेशच्या प्रयागराज इथं सुरू असलेला कुंभमेळा सध्या अंतिम टप्प्यात आहे. कुंभमेळ्याच्या अंतिम टप्प्यात तब्बल दहा हजार जणांनी नागासाधू होण्याची दीक्षा घेतली. विशेष म्हणजे दीक्षा घेणाऱ्यांमध्ये इंजिनियर ते एमबीए पदवीधारकांचा समावेश आहे. सनातन धर्मांमध्ये नागासाधू बनणं तपस्यातील सर्वात कठीण विधींपैकी एक आहे. तरी सुद्धा अनेक पदवीधरांनी नागासाधू बनण्याची दीक्षा घेतली आहे. यावेळी त्यांनी स्वतःचंच पिंडदान केलं. मृत्यूनंतर जे विधी केले जातात ते त्यांनी स्वतःच्या हाताने केलेत. त्यानंतर रात्रभर झालेल्या अग्निसमारंभात हे युवक सहभागी झालेत. त्यानंतर त्यांना नागासाधूंमध्ये समाविष्ट करण्यात आलं. मौनी अमावस्या ही कुंभातली शुभतिथी आहे. यामुळे या दिवशी या सर्व नागासाधूंनी शाही स्नान केलं. तरीही या कठोर जीवनाकडे दहा हजार युवक आकर्षित झालेत.
ही खूप आनंदाची गोष्ट आहे की आज डॉक्टर, इंजिनियर, एम बी ए वगैरे वगैरे उच्च विद्या विभूषित व्यावहारिक शास्त्रामध्ये ती लोक आज आध्यात्मिक शास्त्रामध्ये येत आहेत आणि एक आध्यात्मिक जीवन जगण्याचा त्यांनी संकल्प केलेला आहे. आणि तो आकडा आज दहा हजार आहे. हा खूप मोठा आकडा आहे. पण दहा हजार आणि आजच एवढं झालंय असं पण म्हणून चालणार नाही, कारण की दर कुंभमध्ये संन्यासी बनवण्याची परंपरा ही अविरत चालू आहे. हजारो वर्षाचा त्याला इतिहास आहे जगद्गुरू शंकराचार्यांपासून.
नागासाधू बनणाऱ्यांमध्ये जसे उच्च शिक्षित आहेत त्याचप्रमाणे वेगवेगळ्या धर्मांचे युवक सुद्धा नागासाधू झालेत. त्यात मुस्लिम आणि ख्रिश्चन युवकांचाही समावेश आहे. जुना आखाडाचे मुख्य संयोजक आणि एमबीए पीचे महासचिव महंत गिरी यांच्यानुसार नागासाधू बनण्यासाठी धर्म नव्हे तर समर्पण महत्वाचं आहे. एकदा आखाड्याने युवकांना प्रवेश दिला की त्यांचा मार्ग खरतड असतो. नागासाधू बनण्यासाठी आलेले युवक त्यासाठी पात्र आहेत की नाही हे पाहिलं जातं. कुणामुळे प्रभावित होऊन किंवा जीवनातल्या संकटापासून पळ काढण्यासाठी त्यांना नागासाधू व्हायचंय का हे तपासलं जातं. आखाड्याची संतुष्टी झाल्यानंतर नागासाधूची दीक्षा घेतली जाते. मात्र यासाठी दहा वर्ष सुद्धा लागू शकतात.
नागा साधू बनणे, नागा संन्यासी बनणे म्हणजे साक्षात शिव.
आणि शिव म्हणजे काय हे सांगायला नको. शिव म्हणजे स्मशानभूमी, अंगावर सर्प, भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय. शंकराची अवस्था म्हणजे सोपी नाहीये. ती दिसायला जरी आपल्याला अद्भुत आणि दिव्य आणि वेगळी वाटत असली पण ती प्रत्यक्षात घडवणे हे खूप कठीण आहे. त्याचप्रमाणे नागा जीवन जे आहे सुरुवातीपासूनच आणि पूर्ण होईपर्यंत हे खूप कठीण आहे. सहा वर्ष याला या प्रोसेसला लागतात.
प्रयागराजमध्ये एकोणतीस वर्षीय शंभूगिरी नागा साधूची दीक्षा घेण्याच्या वाटेवर आहेत. त्याने युक्रेनमध्ये मॅनेजमेंटमधून पदवी घेतली आहे. उज्जैनमधील बारावीचा टॉपर असलेल्या घनश्यामगिरीची हीच कथा आहे. या सर्वांनी मोहमाया टाकून नागासाधू होण्याची दीक्षा घेतली आहे. तर मरीन इंजिनियर असलेल्या सत्तावीस वर्षीय रजत कुमारनं सुद्धा मरीन लाईनमध्ये मिळणाऱ्या मोठ्या पगाराचं पॅकेज सोडून चक्क नागासाधू होण्याची दीक्षा घेतली. सोळा वर्षांचा आणि दहावी पास झालेला एक घनश्याम गिरी, ज्याला त्याचं जीवन हे नागासाधू होण्यासाठी समर्पित करावंसं वाटलं होतं, त्यामुळे तो उज्जैनला गेला. दोन वर्ष तिथे राहून त्यानं स्वतःला नागासाधू बनण्यासाठी सक्षम केलं. या चौघाप्रमाणेच तब्बल दहा हजार जणांनी नागासाधू होण्याची दीक्षा घेतली.
आपण मोठमोठ्या तीर्थयात्रा किंवा जे पूर्ण भारतवर्षामध्ये जगद्गुरू शंकराचार्यांनी जे मठ स्थापन केलेले आहेत, सात आखाडे मुख्य रूपाने स्थापन झालेले आहेत आणि त्याच्यानंतर काळाच्या ओघामध्ये त्याचे दहा आखाडे झाले आहेत. ते संपूर्ण भारतवर्षामध्ये सर्व तीर्थक्षेत्री यांचं पसरलेलं आहे. त्या प्रत्येक ठिकाणी जाऊन, प्रत्येक गावोगावी जाऊन साठी नंतरच्या माणसाला शारीरिकदृष्ट्या एवढं पॉसिबल नाही आहे. त्याच्यामुळे उलट ह्या वयामध्ये जर ते ह्या मार्गामध्ये येत असेल तर ही खूप मोठी काळाची गरज होती आणि एक प्रकारे हा धर्माचा आणि अध्यात्माचा विजय आहे असं मी सांगू इच्छितो.
नागासाधू बनण्यासाठी कठीण परिश्रम करावे लागतात. त्यासाठी तब्बल सहा वर्षानंतर नागासाधू बनता येतं. तर नवीन सदस्याला फक्त लंगोटीशिवाय कोणतेही वस्त्र परिधान करण्यास मनाई आहे. कुंभमेळ्यात अंतिम शपथ घेतल्यानंतर नागासाधूमधील नवे सदस्य त्यांच्या लंगोटीचं त्याग करू शकतात. नागासाधू फक्त दिवसातून एक वेळा जेवण करू शकतात. त्याचप्रमाणे सात घरे फिरून भिक्षा मागावी लागते. भिक्षा न मिळाल्यास त्यांना उपाशीच राहावं लागतं. फक्त जमिनीवर झोपून नागासाधूंना त्यांचे संपूर्ण आयुष्य पार पाडायचं असतं.
वानप्रस्थाश्रम वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षात घेतला जातो, मात्र इथे तर पंचवीसाव्या वर्षातले तरुण साधू बनतायत. खरं तर ज्या वयामध्ये गृहस्थाश्रमात प्रवेश करून संसार करायला हवा त्या वयामध्ये हे तरुण साधू बनतायत. समाजातला हा बदल निश्चितपणे विचार करायला लावणार आहे.
एकंदरीतच या युवकांनी ऐहिक सुखाऐवजी अध्यात्माचा मार्ग निवडलाय. त्यांनी निवडलेला हा मार्ग खडतर आहे, पण त्यात हे समाधानी आहेत. गृहस्थाश्रम असो किंवा वनप्रस्थाश्रम, त्यात समाधानी असणं गरजेचं आहे आणि हेच महत्वाचं आहे. Chandan Pujadhikari, T V nine Marathi, Nashik.